या.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही निघालो मस्त की मालगावला फिरायला. तर भैया म्हणतोय अं, जायचंय म्हणतोय, काय म्हणतोय?
तास
खरं जाऊ की.
आईला आज नाही तर उद्या माहिती सोडलं तर जाऊ परवा रविवारी.
रविवारी नाही लागा मग.
रविवारी संध्याकाळी जा की मग.
अरे वा वा, नमस्कार. कोण आहे, एक कोण आलं या लाईव्ह काय मग?
त्यांचा आभार माना.
धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
वेळात वेळ काढून त्यांनी तुमचा चॅनल
वेळ वेळात वेळ काढून लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. अरे कोण आहे? संकेत कुंभार नागझरीकर पैलवान,
पैलवान आले.
तुमचं स्वागत आहे youtube लाईव्ह मध्ये.
त्यांच्या छोट्याशा छोट्याशा आणि भविष्यात मोठ्याच्या चॅनल
रा आओ विषय खोलो, राडा काय एकदम रापचिक झापूक झुपूक राडा राडा असतो.
चला पुढचं दाखवा. भाई काका, मग कुठनं गाडी घालू? अं, बॉम्बे रेस्टॉरंट घालू
मग काय झालं बाकी?
हा, साईबाबा मध्ये पासून घालशील तरी चालेल, कुठनं पण घाल.
का साईबाबा मंदिरापासून घालू?
तुमच्या पण मित्रांना सांगा चॅनल लाईक करा, शेअर करा,
बॉम्बे रेस्टॉरंट उलट पडेल ना आपल्याला तिकडून येऊन.
यू टर्न यू टर्न मारायला लागेल.
सबस्क्राईब करा.
इकडून येऊन परत असं आत बुडून असं व्हायला लागेल. त्याने कसं बरोबर सरळ तिथनं खालनं गेलं की बरोबर त्या ह्याला जायला.
चालतंय चालतंय, असू दे की आमची
साईबाबा मध्ये मध्ये कसं हवालदार असतात ना.
हा.
गाडी आहे, हवालदार काय हवालदार काय म्हणते. हो हो नक्की नक्की. संकेत कुंभार आपलं लाईव्ह आले. अरे ओके, कमेंट बघ की येते की कमेंट आहे का?
हा, जरी अरे मी त्या दिवशी टाकत होतो आणि क- नाही ऑफलाईन असल्यावर
आम्हाला पण न्या फिरायला या.
हो हो चालतंय की, नेऊ की फिरायला. या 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 परवा ये फिरायला जाऊया.
परवा या आपण.
मोठा ब्लॉग आहे म्हणायचं.
<laughs>
परवा सकाळी सात वाजता.
स्थळ ठिकाण वेळ सांग, टायमिंग कुठला.
पाचशे रुपये कॉन्ट्री
पाचशे नाही वाढेल, कॉन्ट्री वाढेल म्हणायचं.
वाढेल, कॉन्ट्री वाढेल.
फिरायला जायचं म्हणजे कॉन्ट्री वाटेल. अरे वा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. दोन दुसरं कोण आले त्यांना पण नमस्कार लाईव्ह आल्याबद्दल.
चॅनल पाहतच हीच आमची भाग्याची गोष्ट आहे.
हो
पुढचं पुढचं दाखव. अजिंक्य तारा.
थोडस जरा दाखव कुठला अजिंक्य भाई काका, कुठला साईडचा लेफ्ट
ते बघ की समोर.
हे बघा मस्तपैकी सातारचा रोड अजिंक्य तारा बघू, बघा तुम्ही बघू.
सांगतो काय?
अरे बघा खतरनाक विषय संपला, संविधान आले, विषय संपला बघ.
ए नादच नाही केला
अरे बाबांनो कडक कडक.
अजिंक्य
चॅनलला आज.
हे बघ हे बघा मस्तपैकी अजिंक्य तारा तुम्ही बघू शकता, मस्तपैकी एकदम
अजिंक्य तारा.
असा भरलाय झाडाने.
बाहेरला नुसता. आता कुणाला फोन आला, फोन कुणाचा आलाय आता? येऊ श्रेय जगतापांचा.
होणार.
शे कसे माननीय आमचा आता मित्र श्रेय जगतापांचा फोन आल्यामुळं फोन अर्धवट अर्जंट कट करायला लागल्यामुळं तुमचं लाईव्ह थोडंसं खंडित झालंय.
झाले. अर्जंट असल्यामुळं तो
तरी बघ तरी बघू शकता आता आमच्या बरं ते रणजित कुंभार आकाश अरे ये गेले सगळे गायब झाले का शेट.
पण पुन्हा आपण त्याच जोमाने. शेट. नाही मग ठीक आहे, येतील येतील.
येते येते आता काय मागाशी आले झट
पुन्हा जोशाने पुन्हा तो
हे अजून एक मोबाईल घेऊ.
झट पैसे नाहीत आता, <laughs> पैसे नाहीत.
कॅमेरा.
एक ऑनलाईन
नमस्कार.
सव्वीस मस्त आलेलं.
अरे उशीर आलते मस्त की आता बघू आता ते फोन आल्यामुळं थोडंसं कट करायला लागलं, त्यामुळे आता काही ऑप्शन नाही. येतील येतील हळूहळू आपलं आहे ते. हा येतो येतो, एक पण गेला काय तर बॉम्ब आला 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 ये ये ये.
आला आला गेला.
पाऊस नाही आलाय का काय आलाय?
ते खतरनाक आहे.
पाऊस आलाय का नक्की काय?
हा पाऊस पाऊस पडतोय मस्तपैकी एकंदरीत.
शाबाश.
तर मस्तपैकी.
अरे महाबळेश्वरला पण आता फिरायला लय भारी.
ए, लय भारी.
अरे विषय का महाबळेश्वरला आता कुठलं नाही नाही फिरायला काय उपयोग नाही महाबळेश्वर, कारण सगळं धुकं बिक असतं.
ते मध्ये
होय, मग तेच तेच मजा आहे.
अरे अरे काही दिसत नाही तुम्ही, पण नुसतं धुकं जर बघायचं असेल तर मग इकडे जावं की आपल्या अजिंक्यतारा जावा.
तसं करला
तुम्हाला धुकंच बघायचं अजिंक्यतारा जावा, धुकं भेटते की.
तिथलं लय महोत्सव आहे. आम्ही एक वर्ष गेलो, काय बाबा खतरनाक महोत्सव आहे.
मग कासला जाऊ शकता.
आम्ही आम्ही बाईक घेऊन जायचो बाबा. खास.
आणि मला वाटतंय मग एकदाच आम्ही कासला गेलतो तेवढं.
हम्म.
तो होतं ना होतं ना सगळी एकदम म्हणजे तवा तवाच आठवतंय खूप जुनं
ते आपण पोहलेलं माहिती आहे ना, आप्पाने काय आप्पाने नाही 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 आप्पाने गटकाळे खाल्लेले
आपलं ते रिक्षापेक्षा रिक्षा घेऊन गेलेलो ती
म्हणजे
तिथनं भयू काका आम्ही भिजलेलो सगळं अख्ख्या कपड्यावर, घरी असतोपर्यंत वाढलो आम्ही, अख्खं वल्लेच कपड्यावर तशा उड्या मारल्या.
रिक्षा घेऊन पण गेलो थोडं थोडं.
नाही आप्पाने गटकाळे खाल्लेली बाबा, लय बेकार काम झालं तेव्हा.
<laughs> खतरनाक. त्यावर हा तवाच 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 कळला कळलं.
पण कुठं माहितीये का मेन मेन ज्या मेन जिथनं पडतो का नाही, हा जो भैया मेन आहे ना आत्ता धबधबा मोठा, त्याच्या वरच्या वरती आम्ही पोहत होतो.
वरच्या डब धबधब्याच्या वरच्या साईडला तवा तवा म्हणजे तवा हा तवा रिस्ट्रिक्शन नव्हतं.
त्याच्यानंतर काण झाली बघ तिथनं.
मग तवा आम्ही गेलो आणि तिथं वर असं थोडं खड्ड आहे ती, त्या खड्ड्यात
हा खड्डा आहे तिथे पावसाचं उड्या उड्या टाकायच्या तो सगळं
ह्याच्यावर बोलताय का?
ठोसेघरवर.
ठोसेघरच्या धबधब्यावर.
हा
मेन जो धबधबा आहे का ना मेन, त्याच्या वरती आम्ही पोहत होतो.
हा.
आणि तिथं वर गेलं ना कुंडल आहे ती कुंड, त्या मोठी कुंड आहे ती, असं उडी जरी मारली तरी म्हणजे एक एवढं मोठी कुंड आहे ती वरती.
हो कुंड आहे ती दोन तीन आपण हो हो जाते खाली खाली वर येते, पावता येते त्याला.
मग त्यात आम्ही पोहलो होतो.
मग आपण गटकाळी ते सटकला असता तर लय मॅटर काम झालं असतं, पडला असतं मग.
हम्म लय बाबा त्याचा फोटो आहे मग आता जुनं बघायला
माझं ते एक होता असं उडी मारलेले आपण काढलेलं ते तुझ्याच कुणाचं कोणाच तरी तूच पाठवत असतो फोटो, मला सेव्ह ना माझ्याकडे फोटो राहत, फोटो काही सेव्ह राहत नाही.
आहे माझं माझं फेसबुकवर असेल. हम्म मी ठेवले सेव्ह करून ठेवले तुम्ही.
आता आमचा आमचा एक अजून एक मित्र आहे, विथ टुगेदर करायचंय का नाही? नाही येतलंय का टुगेदर करायला?
ए ब्रिजचं घे, ब्रिजचं घे, ब्रिज घे आपला सातारा.
बघू शकता मित्रांनो, सातारचा ब्रिज की प्रीती रेसिडेन्सी. एकच मिनिट थांबा, दोन मिनिटं थांबा थांबा, थोडा वेळ आहे अजून.
ब्रेक
हे बघा आता बघू शकता मस्तपैकी.
कोणती एक्झिक्युटिव्ह त्याला सातारा रहिमतपूर राव
हा सातारा रहिमतपूर रोड आणि प्रशस्त हॉटेल सातारा प्रीती रेसिडेन्सी. भारी हॉटेल दिसतं, जायला पाहिजे एकदा तरी.
बोले आहे का
कसं आहे, भारी आहे का?
भयू काका कधी म्हणाल तेव्हा जाऊ की.
आम्हाला इकडे राहायलाच चान्स नाही भेटत ना रे. नाही तर जायला साताराला हेच बुक करेन आम्हाला काय. तर बघू शकता
हॉटेल राजमुद्रावाल्याची गाडी
वीस आहे, बाहेरनं पण असू शकतो.
ही लावलंय मस्त की
कमान बघू शकता, एकदम खतरनाक कमान आहे.
तिथं मस्त की केलेलं खतरनाक काम. तो फायटर.
तर आपण आता मस्तपैकी बोर्ड आता ते अज अजंठा चौक कोण म्हणतच नाही त्याला, बंद झाला अजंठा चौक म्हणते अजून
हो नाही, अजिंठा चौकच म्हणतात की आता. हम्म मग आता कुठला चौक म्हणणार?
काय काय लोक बोलतात, नाहीतर काय सातारा रहिमतपूर फाटा,
नाही. डायरेक्ट बाहेरचे लोक डायरेक्ट देगाव फाटा म्हणते ती,
हा देगाव फाटा झालं, त्याचं नाव देगाव फाटा झालं,
देगाव फाटा
देगाव फाटा पुढचा आहे.
नाही इथेच म्हणतात रे.
पण इथं देगाव फाटाच म्हणतात रे शक्यतो. देगाव फाटा उतरा म्हणतात आम्हाला.
आणि पुढं कुठं देगाव फाटा? गोडील आहे ना ते पुढं,
हम्म
पुढचं तर गोडील गोडील ना काय ना,
हा गोड होईल ना.
हो गोडील ना
मग तू कुठं म्हणतोय मग ते?
अरे इकडे मागे होता अजंठा चौक बोलतो ना.
हा त्याला
त्याला आता काय काय देगाव फाटा म्हणते त्याला.
हम्म
किती अंतर लागतंय त्याचं तिथलं? आम्ही खरंच भाव खात नाही. तास चाळीस झाला तिकडून नको एंट्री मारू.
वोल्टास काय पायानं ब्रेक दाबण्याचा सीन गेलास, काय पायानं ब्रेक दाबण्याचा सीन गेलास, काय
ऑफलाईन ऑफलाईन गेले की लगेच सगळे जातात.
शेगी गायब झालं. नाहीतर तुम्ही बघू शकता आता विमानाचा पायानं थांबवायचा प्रयत्न चालला होता. <laughs>
मार आता.
मारते थांब की पाठीमागे टू व्हीलर मधून मारायला लागतो बाई काका.
आत्ताचा खरा त्यो सीन होता.
ह्यात आला असता याडवा.
हो, तेच की.
त्याला तू दोन कॅमेरे ठेवा पाहिजे एमर्जन्सी
आता दोन ठेवायचं, आता बघू.
कॉलिंगला साधा ठेवत जा जिओच.
नाही आता सगळं पण ह्यात ठेवायला लागतं ना, असं पण आहे ना.
बोललो दोन मोबाईल घ्या, ऐकून घे.
भाई बघा, तू इथे थांबणार आहे का?
हो.
आणि लेडीजला काय तसं काय नाही
काय नाही, काय गोळ्या औषध आणून द्यायचे.
ते मिलिटरीच आहे, त्यामुळे नाही बाबा टेन्शन नाही तर.
मिलिटरीच आहे का ते?
मग
हो. नानांचं पण निघेल कार्ड.
मग निघणार की.
आता रिटायर झाले, आता काढू शकतात ते कार्ड.
हम्म.
लय परवडतं बाबा ते वाटतं.
टेन्शन काही टेन्शन नाही, सगळं फ्री मध्ये होऊन जातं.
मिलिटरीवाल्यांचं तेवढं अवघड
एकदा कार्ड मुंबईला विसरलो, झेरॉक्सवर काम चालू.
नाही करते ते ऍडजस्ट करायचं म्हणलं. हे यार भाई काका ह्यो नाही ना?
त्यांना नाही
शिव ना, इथून आत जायचं ना?
अरे इकडून आहे ना आत तो.
थोडं नाही, चल.
नाही का?
पुढच्या त्या पुढच्या
आता राईड मारायचा
हा राईट मार.
पुढनं राईट मारायचे आता.
बरोबर बरोबर. मी मला वाटतं चुकल्यागत वाटलं जर.
नाही नाही,
इथून इथून राईट ना?
एक इकडे आहे ना आतमध्ये आतमध्ये.
हा पुढे पुढे
इकडे.
हम्म.
परवा ऍक्सिडेंट झालाय राजमुद्रावर.
काय बोलतो,
काय सांगतो?
काय जोरात आहे आहे.
जोरात झालंय. जिवंत
त्या पोराला उडवलंय
कुणी?
बाईकवाल्याने, रस्त्यावर फोनवर बोलत होता, मागणं बाईकवाल्याने उडवला त्याला.
हा मग बाईकवाला लावली असेल राजमुद्रा.
तो पळाला पळाला बाईकवाला.
होय.
ते आपलं सर आहे ते ना, सर त्यांच्या घरामध्ये भाड्याने राहायला आलेला.
हा मोहन सर तोच होता होय माणूस. नाही पोरग ऍक्सिडेंटला केलेला का?
हा, पोर हा तोच तो ऍक्सिडेंट झालेला. ते आलेले की परवा रात्री राजमुद्राच्या समोरच.
शाळेच बा कुठलं कॉलेज शाळा आहे?
अरे आपण लई फिरून फिरून आलो असं वाटतंय का?
हा तेच म्हणतोय बघायला पुढनं रोड होता.
हा ठीक आहे. अरे आहे काय डायग्नोस्टिक आला.
कुठं ह्यो राईट साईडला का?
लेफ्ट.
हा राईट साईडचा डायग्नोस्टिक.
हा, नाही नाही, हा बरोबर बरोबर. आपण पुढे तिकडून ह्या पुढच्या रोडने येतो, त्यामुळे असं वाटतंय.
नाही नाही हा, बरोबर आलो, बरोबर आलोय आपण. काय प्रॉब्लेम इथे एकदा होता.
हम्म.
समोर बोर्ड मध्ये बोंबलत बसते.
नाही आता थांब की उतरच तोपर्यंत गाडी आता लावायला जागा नको बघायला.
चला सांगा मग जायचं ब्लॉक करायला.
तर हो, चालतंय, चल.
हो पैसे घ्या, नुसतं ब्लॉक काय फुकट होत नाही.
चालतंय चालतंय.
आम्ही कुठे नाही बोलले पैसे.
करायचं तुम्ही सारखं एवढ्यातच असता.
आपण पै
चालते चल.
हो, चल चल.
चला आता मस्तपैकी जाऊया. देवी इथनं आता डायरेक्ट डायरेक्ट रोड आहे ना डायरेक्ट खाली.
हे दाखव हे the the tea toast कॉर्पोरेट.
कुठलं
त्या दिवशी आम्ही पिझ्झा खाल्लेला, पा पाचशे रुपये बिल झालं
अच्छा,
पिझ्झा आणि कोल्ड कॉफी.
हे डायरेक्ट आता इथून राईट मारायचं ना?
इथून आपण सरळ नाही, लेफ्ट मारून जाईल. इथून राईट आहे
काय
आपल्याला.
काय रे
दिंडी बारक्या पोरांची,
दिंडी, काय रे
दिंडी बारक्या पोरांची.
दिंडी. विठ्ठल विठ्ठल. मस्त.
कोणाला ह्याचा पेट्रोल पंप पाहिजे असेल तर इथं आहे गॅसचा.
कुठं आहे
नवीन बाहेरून येणार असले तर
कुठं आहे सीएनजी कुठे आहे का? कुठं कुठं आहे? पण आता हे हे आहे ना?
गॅस गॅस रे
नाही पण एल पी जी आहे ना? एल पी जी नाही, एल पी जी कोण वापरत आहे? हे काय L P G gas Satara Koregaon road. सरळ जायचं आपल्याला?
नाही.
नाही, हा बरोबर, खाली खाली.
अरे ही तुमची.
आता लाईव्ह जर चालू असेल ना तर त्याच्यामध्ये लाईव्ह मध्ये कुठलं गाणं घ्यायचं नाही.
हम्म. अच्छा.
ओके, बॉलिवूड नाही पाहिजे, कुठलं सॉन्ग नाही पाहिजे, बॅकग्राऊंड म्युझिक काय नाही पाहिजे.
अच्छा. काय नाही, मग त्याने आवाज पुढचा हे होत हा.
हा, नाही आवाज नाही पुढे जायचं. मग त्या तुमच्या व्हिडिओला नाही कॉपीराईट पडतं.
अच्छा. बरोबर बरोबर बरोबर.
हां, असे लॉंग व्हिडिओ बनतील ना तर तुला सांगेन मी की बॅकग्राऊंड म्युझिक कुठनं घ्यायचं, काय घ्यायचं.
हा हा. हम्म, हा हा हा. कळलं कळलं कळलं. त्यावेळेस ते मागच्या वेळेस तुला झालं होतं तसं.
हां, अजून आता मला मला कॉपीराईट पडले, आता एक मी सांगतो ते काय करायचं. कॉपीराईट पडलं तर काही फरक नाही पडत.
हा.
कॉपीराईट स्ट्राईक आणि क्लेम जर पडलं तर सगळ्यात बेकार.
बेकार.
मग ते चॅनल टर्मिनेट पण होऊ शकतो असं आहे.
हो, म्हणजे तीन नव्वद दिवसाच्या आत जर तीन स्ट्राईक पडला तर तुमचा चॅनल टर्मिनेट होतो असं आहे.
वगैरे वगैरे काय तसं काय अच्छा.
मग तुम्हाला परत बनवायला लागतं असं.
हं. पण ते बेकार काम आहे ना परत बनवायचं.
नाही, मग आता कसं ते कष्ट व्हायचं जाते त्यासाठी काम कर.
परत ते चॅनल हे करायचं.
हा, नाही नाही, परत एकदा टर्मिनेट झालं की तुमचा संपला विषय. त्यासाठी अं, काम करताना जेन्युन करायचं आणि पहिलेच मुळात गोष्ट हे करतो.
घ्या.
हा.
मालगाव.